आज बनवूया Restaurant style jeera rice. अगदी मोकळा आणि सुटसुटीत होणारा जीरा राईस. साहित्य बघूया आपण. अगदी सिंपल साहित्य आहे. 2 वाट्या तांदूळ आहेत, 2 चमचे मी जिरे घेतलेले आहेत, तेल आणि कोथिंबीर. तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेते 2 ते 3 पाण्यांनी. ठीक आहे, आता मी पातेलं ठेवलं गॅसवरती आणि आता यामध्ये मी तेल ॲड करते. तेलामध्ये आता जिरे ॲड करू आपण. तेल छान तापू द्यायचं आणि त्यानंतर मग जिरे ॲड करायचे त्यामध्ये. अशा पद्धतीने जिरं फुललं पाहिजे. त्याचवेळी या जिऱ्याची टेस्ट भातामध्ये छान लागते. जिरा राईसची चव हे जिरं छान फुललं तरच छान येते, नाहीतर थंड जिरं असेल आणि त्यात लगेच भात टाकला तर तसं चांगलं नाही लागत. मस्तपैकी जिरं मी होऊ दिलेलं आहे आणि आता याच्यात मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पण छान तडतडू द्यायची याच्यामध्ये, छान फ्राय करायची. याची टेस्ट छानच लागते. अगदी हॉटेलसारखा जीरा राईस आपला घरी बनवून तयार होतो. त्यानंतर आता यामध्ये पाणी टाकू आपण. मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, तर त्याच्या दुप्पट मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. माझ्याकडे जो तांदूळ आहे त्याला जरा कमी पाणी लागते, जुना तांदूळ असल्यामुळे. तुम्ही तुमच्याकडे कोणता तांदूळ आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्यामध्ये टाकू शकता. तर चवीपुरतं मीठ टाकते आणि मस्तपैकी याला एक उकळी येऊ द्यायची. थंड पाण्यामध्ये तांदूळ टाकायचे नाही. छानपैकी अशी खळखळून उकळी आल्याच्या नंतर अशी छान उकळी आल्यानंतरच तांदूळ यामध्ये टाकायचे आणि मस्तपैकी हे तांदूळ शिजू द्यायचे. आता हे बघा, आता सगळं पाणी यातलं आटलेलं आहे. या स्टेजवरती आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं कमी हवेवरती गॅसच्या हे भात हा आपल्याला शिजू द्यायचा आहे. स्लो, एकदम स्लो फ्लेमवरती, वाफेवरती हा शिजू द्यायचा.
बघा 5 मिनटं झाले, मी झाकण काढलेलं आहे. बघा किती मोकळा झाला आहे आपला भात. एक एक दाणा याचा वेगळा वेगळा होतोय, खूप मस्त. आणि आता लगेच हा घ्यायचा नाही सर्व करायला, याला थोडंसं 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे गॅस बंद करून. म्हणजे जी वाफ तयार होते की नाही त्या वाफेवरती सुद्धा हा भात शिजतो. हे बघा आता मी 5 मिनिटांनंतर झाकण खोललेलं आहे, तसाच मोकळा मोकळा भात आपला तयार झालेला आहे. बघा मी सर्व केलेला आहे. याचा एक एक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे या तांदळाचा. खूप सुंदर आणि खूप टेस्टी असा हा आपला जीरा राईस बनवून तयार होतो. रेस्टॉरंटपेक्षाही मी तर म्हणते छान हा जीरा राईस तयार होतो आणि एकदम कमी साहित्यामध्ये 3च आपण इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरले, फक्त जिरं, तेल आणि कोथिंबीर. ना जास्त ऑइल वापरलं ना काही वापरलं, पण हा जीरा राईस तेलकटही होत नाही जास्त, जसा की आपल्याला हॉटेलमध्ये भेटतो ना तो जरा तेलकट असतो. पण आता मी यामध्ये तुम्ही बघितलं की ते 3च चमचे तेल टाकलं होतं, तर कशा पद्धतीने हा तयार झाला आहे बघा तुम्ही. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा आणि Mrs. Homemakerला लाईक करा. बाय.